News Ahilyanagar चोवीस तास, आम्ही बातमी नाही सत्य दाखवतो.
आताच्या घडीची एक मोठी बातमी समोर येते. अहिल्यानगर शहरातील दिल्लीगेट परिसरात अवजड वाहतूक करणाऱ्या डंपरने एकाला चिरडल्याने त्याचा जागीच मृत्यू झालाय. ही घटना आज सकाळी घडली आहे. अवजड वाहतुकीने आठवड्याभरात दुसरा बळी घेतला असल्याने नागरिकांमधून संताप व्यक्त होतोय. अहिल्यानगर शहरात दिवसाही अवजड वाहतूक सुरू आहे. मागील आठवड्यात एका महिलेचा अवजड वाहतुकीमुळे मृत्यू झाला होता. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाने ही वाहतूक थांबवण्याची मागणीही केली होती, तरीही वाहतूक सुरू होती. आज सकाळी प्रशांत अवसरकर याला दिल्लीगेट परिसरात डंपरने धडक दिली आहे. या अपघातामध्ये प्रशांतचा जागीच मृत्यू झालाय.
गाव तिथे वार्ताहर. महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा, तालुका, शहर आणि ग्रामीण भागात वार्ताहर पत्रकार आणि जाहिरातदार नेमणे आहे. न्यूज अहिल्यानगर चोवीस तास या लोकप्रिय दैनिक वृत्तपत्राकरता महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा, तालुका, शहर आणि ग्रामीण भागात प्रतिनिधी नेमणे आहे. इच्छुकांनी त्वरित संपर्क साधावा. सत्याहत्तर वीस सत्याऐंशी सत्त्याण्णव सत्त्याण्णव.